श्रावण महिना, उपवासाचा दिवस आणि पोटात होणारी खळबळ, अशा वेळी जर तुमच्या ताटात आलं खमंग, खुसखुशीत आणि अगदी सुवासिक असं साबुदाण्याचं थालीपीठ, तर त्याचा पहिला घास घेतल्यावर ना आहा, अगदी उपवास असो किंवा नसो, तुम्हाला हे वारंवार नेहमी हसून हसून खावंसं वाटेल. आज मी तुम्हाला अशीच एक खुसखुशीत खमंगत उपवासाच्या थालीपीठची रेसिपी दाखवणार आहे. अशीच अगदी बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊसूत असलेली थालीपीठची रेसिपी दाखवणार आहे, जी एकदा खाल तर पुढच्या उपवासाला याच थालीपीठची तुम्ही नक्कीच वाट पाहाल. चला तर मग अगदी रेसिपीच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी स्टेप बाय स्टेप आपण ही रेसिपी पाहूया. त्याचबरोबर रेसिपीच्या सर्वात शेवटी मी तुम्हाला एक सिक्रेट टिप्स देखील सांगणार आहे, जेणेकरून तुमचं थालीपीठ अजिबातही तुकडे न पडता परफेक्टच तयार होणार. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं खूप स्वागत करते. श्रावणी सोमवारच्या उपवासासाठी आपण ही खुसखुशीत साबुदाणा थालीपीठ आज तयार करणार आहोत.
त्यासाठी एक वाटी साबुदाणा रात्रभरासाठी भिजत घातलेला होता. हा साबुदाणा अशा पद्धतीने छान असा मऊसूत भिजायला हवा, म्हणजे तयार होणारे साबुदाण्याचे थालीपीठ देखील छान असे मऊसूत तयार होतील. त्याचबरोबर बटाटा देखील तुम्ही पाहू शकता, अगदी छान असा मऊसूत उकडलेला आहे. शेंगदाणे घेतलेले आहे. त्याचबरोबर बटाट्याची साल काढून घ्यायची, हिरव्या मिरच्या देखील घेणार आहोत आणि मीठ देखील घेतलेलं आहे. बटाट्याची साल वरील काढून झालेली आहे. शेंगदाणे मी छान असे शेंगदाणे छान असे अगोदरच मी कुरकुरीत भाजून घेतलेले होते. त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि मिक्सरला छान असे दळून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला जो साबुदाणा आहे तो सगट न वापरता तो देखील छान असा हलकासा मॅश करून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करत हलकासा आपण क्रॅक करून घेणार आहोत, जेणेकरून साबुदाणा थालीपीठमध्ये साबुदाणा सगट न राहता हलकासा मॅश झालेला असेल. हे पहा अशा पद्धतीने. आता हा साबुदाणा आपण परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता राहिलेला सर्व जिन्नस आपण परातीमध्ये टाकूया. त्यामध्ये उकडलेला बटाटा देखील आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं. आता या ठिकाणी आपल्याला हे जे साबुदाण्याचं पीठ आहे ना ते अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार आपण साधारणतः पोहे खाण्याचा एक ते सव्वा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर बटाटा हाताच्या साहाय्याने हलकासा आपण छान असा मॅश करून घेतलेला आहे. सर्व पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आता यामध्ये जे मीठ टाकलेलं आहे ते सर्व पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स व्हावं यासाठी साधारणतः तीन ते चार मिनटं आपण हा साबुदाणा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, तोपर्यंत आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला जो डोसे करण्याचा जो तवा असतो ना त्यावरच आपल्याला हे थालीपीठ करून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने छान असं आपलं हे थालीपीठ करण्यासाठीचं पीठ रेडी झालेलं आहे. हो की नाही? अगदी सोपी पद्धत, खूप जास्त वेळ लागत नाही. अवघे पाच मिनिटांमध्ये आपलं हे पीठ देखील तयार होतं. आता शेंगदाण्याची आमटी करायची आहे, ही देखील अगदी दोन मिनिटात तयार होणार आहे बरं का. अगदी छान असं आपण हे शेंगदाणे अगोदर मी भाजलेले होते, हलकेसे फक्त कुरकुरीत परत एकदा करून घेणार आहे.
मंद गॅस ठेवायचा. मंद गॅसवर छान असे शेंगदाणे कुरकुरीत भाजून घ्या, म्हणजे शेंगदाण्याची आमटी चवीला छान लागते. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे अगदी तिखटच्या अंदाजानुसार तुम्ही हिरव्या मिरच्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता, परंतु मी दोनच हिरव्या मिरच्या टाकणार आहे. शेंगदाणे थंड करण्यासाठी दोन मिनिटांसाठी ठेवलेले आहे. शेंगदाणे थंड झालेले आहे. मिक्सरला आपण छान असं हे कमीत कमी पाण्याचा वापर करून अगदी दाटसर असं हे वाटण करून घेऊया. त्यानंतर आपण ही शेंगदाण्याची आमटी करून घेणार आहोत. त्यासाठी अगदी एक चमचा एवढं शेंगदाणा तेल मी कढईमध्ये टाकलेलं आहे. आता त्यामध्ये टाकूया आपण हे शेंगदाण्याचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकायचं. अगदी हलकंसं एक ते दोन मिनटं मोठ्या आचेवर परतवून घ्यायचं. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. ही आमटी करण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, परंतु तयार झालेली आमटी मात्र चवीला खूप अप्रतिम अशी लागते. त्याचबरोबर ही रेसिपी आपण अगदी झटपट अशी तयार व्हावी यासाठी ही सिलेक्ट केलेली आहे. अगदी त्याचबरोबर तुम्ही नाश्त्यासाठी हे थालीपीठ अगदी झटपट बनवू शकता किंवा जेवणासाठी देखील हे थालीपीठ बनवू शकता. आहे की नाही पोटभरीचा हा नाश्ता? त्याचबरोबर तुम्हाला हा मेनू कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. साधारणतः अगदी लहान साईजचा चमचा होता म्हणून दीड चमचा एवढं मीठ, पोहे खाण्याचा चमचा असेल तर एक चमचा एवढं मीठ टाक. छान अशी दणदणीत उकळी घ्यायची, म्हणजे आपलं या ठिकाणी शेंगदाण्याची ही आमटी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता झाली की नाही दोन ते तीन मिनिटात तयार. आता आमटी तयार झालेली आहे. पटकन थालीपीठ करण्यासाठी घेऊया. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी अगदी सुती रुमालचा मी वापर केलेला आहे. तुम्हाला जर केळीच्या पानावर हे थालीपीठ करायचे असेल तरी देखील तुम्ही करू शकता. रुमाल छान असा ओला करून घेतलेला आहे, त्यावर आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे. आता हे जे थालीपीठ आहे ना ते थोडेसे पातळ असे थापून घ्या, म्हणजे थालीपीठ चवीला अतिशय छान असे लागतात. त्याचबरोबर हे मऊसूत व्हावे यासाठी तुम्हाला एक सोपी ट्रिक्स मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. हे पहा, थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि छान असे पातळ थालीपीठ करून घ्यायचे. आता रुमाल छान असा ओला करून घ्या, नाहीतर हे थालीपीठ चिटकतात आणि ते तव्यावर टाकताना त्याचे तुकडे देखील होऊ शकतात. त्यामुळे छान असा ओला रुमाल करून घ्या. तव्यावर थोडंसं शेंगदाणा तेल छान असं स्प्रेड करून टाकलेलं आहे, पसरवून घेतलेलं आहे. त्यावर आपण हे थालीपीठ टाकून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर हे थालीपीठ खूप जास्त वेळासाठी मऊसूत राहावं, त्याचबरोबर ते उलटताना त्याचे तुकडे होऊ नये त्यासाठी एक ट्रिक्स या ठिकाणी आपल्याला सोपी ट्रिक्स या ठिकाणी यूज करायची आहे. वरील बाजूने देखील पुन्हा एकदा तेल मी टाकलेलं आहे. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे साबुदाणा थालीपीठ अगदी मऊसूत असे तयार होते.
आता बऱ्याचदा काय होतं की हे साबुदाण्याचं थालीपीठ आपण ज्यावेळेस उलटतो त्यावेळेस त्याचे तुकडे पडतात किंवा थोडंसं कडक देखील होऊ शकतं, परंतु ते छान असं मऊसूत व्हावं त्यासाठी मी तुम्हाला अगोदर म्हटले होते एक सिक्रेट टिप सांगणार आहे, ती म्हणजे तुम्ही याच्यावर छान असं झाकण ठेवायचं
आणि मध्यम आचेवर हे थालीपीठ ठेवायचं, म्हणजे साबुदाणा थालीपीठ अगदी मऊसूत असं हे तयार होतं. आणि भाजताना मध्यम ते मोठ्या आचेवर भाजा, म्हणजे साबुदाणा थालीपीठ परफेक्ट तयार होतं. आणि पाहिलं ना, खूप जास्त वेळ लागत नाही आणि दमदमीत अशी ही रेसिपी आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी वापरू शकता किंवा जेवणासाठी देखील हे गरमागरम थालीपीठ सर्व करू शकता. किती सोपी आहे ना? तर तुम्हाला देखील ही रेसिपी सोपी वाटली की नाही हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच भरपूर टिप्स छान छान उपवासाच्या रेसिपी जर तुम्हाला नवरात्रासाठी देखील पाहायची असतील तरी देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा हां, कारण सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणतीही रेसिपी जर माझ्या चॅनलवर शोधायची असेल तर सबस्क्राईब केल्यामुळे ती शोधणं देखील सोपं होईल. त्याचबरोबर दररोज दुपारी बारा वाजता सोमवारपासून शनिवारपर्यंत ज्या सर्व रेसिपीज मी अपलोड करत असते ना, त्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येईल. त्यामुळे तुम्हाला मी कोणती रेसिपी यूट्यूबवर आज अपलोड केलेली आहे हे समजण्यास देखील मदत होईल. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं हे उपवासाचं साबुदाणा थालीपीठ या ठिकाणी तळून भाजून तयार झालेलं आहे. एवढ्या पिठामध्ये साधारणतः चार ते पाच आपले साबुदाणा पी थालीपीठ तयार झालेलं आहे. आमटी देखील तयार आहे. गरमागरम साबुदाणा थालीपीठ सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे एकदा कमेंट करून नक्कीच सांगा हं, कारण कमेंट तुम्ही जर असं कमेंट केली तर मला पुढची रेसिपी आणखीन छान अशी आणि खूप उत्साहाने करावीशी वाटते. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा, कारण कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी अशाच पद्धतीने परफेक्टच शेअर केलेली असते. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवट.